नमस्कार मित्रांनो, मधल्या काही गॅपनंतर पुन्हा एकदा <clears throat> वास्तव फॅक्ट जे आहेत त्याच्यावरचं आपलं भाष्य आपण सुरू करत आहोत. त्याला काही लोक बातमीपत्र म्हणतात, काही जण नाही का यूट्यूबवरचं वास्तव फॅक्ट आपल्याला म्हणतात की आपल्याला बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं असेल की अमेरिका आणि भारत हे खरं मित्र आहेत का शत्रू आहेत, यांची कूटनीतीमध्ये कोणाचा बळी जाणार आहे, नाही का. तर अमेरिका हा जगाच्या पोलिसाच्या भूमिकेमध्ये नेहमी राहिलेला आहे की कोणाला दमदाटी कर, कोणाचं भांडणं मिटव, कारण आम्ही सांगू तसंच तुम्ही वागलं पाहिजे. लोकांनाही त्यांची आर्थिक त्याच्यानंतर सैनिकी ताकद पाहून लोकांनी त्यांना मान दिलेला आहे. पण हळूहळू त्यांची नीती बदलत गेली, नाही का, की आम्ही म्हणू तेच इतर देशांनी केलं पाहिजे, तसंच वागलं पाहिजे, अशी जबरदस्ती ते करू लागले. नाही ऐकले तर बंधने लादून इतर देशांना हैराण करायचं, अशी नीती अमेरिका वापरायला सुरुवात केली. अहो, घरातले लोकंसुद्धा जर मोठा माणूस वाजवीपेक्षा जास्त तुम्हाला शिस्त लावायला गेला तर पोरं बंड करून उठतात, नाही का. हे तर देश सार्वभौम आहेत. आपण बाकीच्या देशांचं जाऊ, आपण फक्त भारताविषयी विचार करू की 2014 पूर्वी म्हणजे मोदी पंतप्रधान होण्यापूर्वी भारत आणि अमेरिका, भारत काय होतं, भारत अमेरिका आणि रशियावर शस्त्रास्त्रासाठी अवलंबून होतं. म्हणजे त्यांच्याकडून विमानं घे, त्यांच्याकडून तोफा घे, त्यांच्याकडून बंदुका घे, अगदी बूटसुद्धा परदेशी सैनिकासाठी विकत आणले जायचे. <coughs> आता त्याची कारणं काय आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. आपण 2014 नंतर भारताने काय केलेलं आहे की स्वावलंबी धोरण स्वीकारलेलं आहे. म्हणजे विमानं आपण बनवलो, तेजस विमान बनवायला सुरुवात केली, भीष्म रणगाडे बनवायला सुरुवात केली, बंदुका बनवायला सुरुवात केली, निरनिराळे मिसाईल, ब्राह्मोस आहे, अग्नी आहे, नाही का, <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल आपण बनवायला सुरुवात केली. खाजगी लोकांना आपण मदतीला घेतले, टाटा म्हणा किंवा आपला पुण्यातलं कल्याणी आहे, भारत फोर्ज आहे, यांनी भारताला शस्त्रा, महिंद्रा आहे की निरनिराळे लष्करी चिलखती वाहनं, तोफा, बंदुका, <clears throat> विमानं ही यांनी मोठ्या प्रमाणावर आणि परदेशातल्यापेक्षा अत्यंत स्वस्त आणि जास्त टिकाऊ, जास्त गुणी असं माल तयार करायला सुरुवात केली.
भारताची इकॉनॉमी त्याच्यामुळं भराभर प्रगती करायला लागली. आपण 2014मध्ये 11व्या स्थानावर होतो इकॉनॉमी, आज आपण चौथ्या स्थानावर पोहोचलेलो आहोत. एवढी मोठी प्रगती आपण गेल्या 11 वर्षामध्ये आपली झालेली आहे. आता ही प्रगती अनेक देशांना पाहवत नाही. आपले मित्र म्हणवतात, अगदी माणसाचा स्वभाव आहे. आता चार भाऊ त्यातल्या एकाच भावाची खूप प्रगती चालली, त्यांनी घर घेतलं, गाडी घेतली, तर बाकीच्या भावांना वाईट वाटायला लागतं. मग ते त्याच्याशी बोलणं सोडतात किंवा त्याला त्रास द्यायला सुरुवात करतात, नाही का? मग त्याच्याकडे जायचंच नाही किंवा त्याच्या लग्नाला उपस्थितच राहायचं नाही. का तर मग आमच्या मनातला राग आम्ही काढायचा कुठं? देशांचं सुद्धा तसंच असतं की बऱ्याच देशांना, म्हणजे जे आपले मित्र म्हणून घेतात त्या लोकांनासुद्धा आपली ही प्रगती पाहावीनाशी झालेली आहे. मग आता सरळ सरळ उघड उघड तर भारताला त्रास देता येत नाही किंवा भारताशी वाकडेपणा घेता येत नाही, मग पाकिस्तानमार्फत आपल्याला त्रास द्यायचा. आता पाकिस्तान तर सांगितलं भिकारी राष्ट्र आहे, त्याला काय म्हणजे आपण ज्याला गुंड म्हणतो, सुपारी घेऊन खून करणारे, सुपारी घेऊन दंगल करणारे, नाही का, तसं हे पाकिस्तान आहे. त्यांना चीननी शस्त्रास्त्र दिले, पैसे दिले की ते चीननी सांगितलं बा अमुक करा. आता पहलगाम हल्ला जो आहे हा चीनच्या सांगण्यावरून झाला असं सगळ्यांचं मत आहे. आता असं का झालं तर आम्ही चीनमधले अनेक कंपन्या भारतात यायला लागल्या. मग आता चीनला वाईट वाटणं साहजिकच आहे. मग त्यांनी चांगुलपणाने त्यांना देत नाही, त्यांनी भारताला बदनाम काढलं, भारतामध्ये अस्थिरता आहे, भारतामध्ये आहे, नाही का. आता दुसरा प्रश्न असा आहे की भारत अस्थिर झाला, कमकुवत झाला तर त्याच्यामध्ये चीनचा फायदा आहे, अमेरिकेचा फायदा आहे. कारण असे सरकार काय करतात, कमकुवत सरकार अमेरिका सांगेल तसं तालावर ते नाचतात. यापूर्वीचे सरकारांची आठवण तुम्ही काढून पहा, आपल्याला त्यांचं ऐकावं लागायचं, नाही का. चीन तर जाणीवपूर्वक आपल्याला त्रास द्यायला बसलेलाच आहे, तो काही आपलं भलं चिंतत कधीच नाही. मग ते स्वतः काही करत नाही, ते काय करतात, पाकिस्तानमार्फत करतात. आता डोनाल्ड ट्रम्प जे आहेत हे सत्तेवर आल्यावर त्यांनी सांगितले की पाकिस्तान आम्हाला नुसतं लुटतो, आम्ही त्याची मदत बंद करू, अमुक करू, मदत बंद केली, अमुक केलं. आपल्याला ऐकून बरं वाटलं, चला बरं झालं, पाकिस्तानला धडा शिकवणारं कोणतरी आलं. <coughs> पण मी मागच्या तुम्हाला ह्याच्यामध्ये एपिसोडमध्ये सांगितलं होतं, किती काही झालं तरी अमेरिका हा पाकिस्तानला मदत करत राहणार, कारण त्यांना असा छू म्हणणारा कुत्रा हवा आहे.
अमुक कर म्हटलं की करणार आहोत, तो पाकिस्तानला मदत देणार आणि त्याच्याकडून आपल्याला काय त्रास द्यायचा तो द्यायचा प्रयत्न करणार. भारत अमेरिकेचा मित्र आहे, मोदी माझे मित्र आहे असं डोनाल्ड ट्रम्प किती जरी म्हटले तरी भारत खूप पुढं जाऊ नये, आपल्या आज्ञेबाहेर त्यांनी जाऊ नये अशी इच्छा त्यांना होणं साहजिक आहे. याच्या अगोदरचे जे अध्यक्ष होते जो बायडन, त्यांनी मोदींना इलेक्शनमध्ये पराभव व्हावा म्हणून जंग जंग पछाडलं. त्यांनी हिंडेनबर्ग आणलं. आता कसं आहे, भारताची प्रगती कोणामुळे होते तर उद्योगपतींमुळे होते. सध्या सगळ्यात मोठा उद्योगपती कोण आहे? अडाणी आणि अंबानी. की त्याच्यामध्ये भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतो मूलभूत सोयी सुविधा तयार होतात, तर त्या सुविधाच नष्ट झाल्या पाहिजेत. मग ते जे कारखानदार आहेत अडाणी अंबानी उद्योगपती, त्यांना बदनाम करतात. हिंडनबर्ग कुठलं होतं? अमेरिकेतलं. मग त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करून पाहायला फसला. मग पहलगामचा हल्ला करून त्यांना माहीत होतं पहिला हल्ला झाला की मोदी पाकिस्तानवर हल्ला करतील आणि मग युद्धामध्ये अडकून जातील, मग आपण त्यांना पाकिस्तानला मदत करायला तयार. आता आज युक्रेनने रशियावर हल्ला केला, युक्रेनची ताकद आहे का ती? नाही. त्याला अमेरिका युरोपीय राष्ट्र मदत करतात आहे, त्याला शिकवतात आहे, त्याला शस्त्रास्त्र देतात आणि ते येडं स्वतःच्या देश निम्मा बिचरेक झाला तरी लढाईतून माघार घेत. झेलेन्स्की नावाचा जो राष्ट्रपती आहे त्यांचा अख्खा देश जे सगळे आपले लोक मरून गेले तर त्या विजयाचा अर्थ काय? म्हणजे वेळेवर माघार घेणं, आपल्या देशातल्या लोकांना बचाव करणं, त्यांना सुख. आता 2 वर्ष झाले ती लोक बिचारे वारंवार फिरतात, काही लोक दुसऱ्या देशात निघून गेले, त्यांची घरं, हॉस्पिटलं, सगळे कारखानदारी बेचिराग झाली. पण हा लढणार, पण लढणार कोणाच्या ते शस्त्रास्त्र देतात, पैसे देतात म्हणून लढायचं. तसं आपल्या बाबतीमध्ये घडू शकतं की पाकिस्तानला शस्त्रास्त्र द्यायचे, त्याला मदत करायची आणि भारताच्या विरोधात लढत राहायचं. म्हणून आज पाकिस्तान जरी नरमला असेल, त्याचं नुकसान झाल्यामुळे, तरी तो पुन्हा डोकं वर काढणार नाही असं नाही. त्याची इच्छा नसली तरी चीन आणि अमेरिका त्याला तसं करायला भाग पाडू शकतात. आता कशा अशा किरकोळ किरकोळ गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, पेपरमध्ये वाचायला. अमेरिकेने भारताला F-35 त्यांची जी विमानं आहेत लेटेस्ट मॉडेल ते द्यायचं त्यांनी ऑफर केली.
मोदी जेव्हा अमेरिकेत गेला तेव्हा त्या ट्रम्पने सांगितलं आम्ही तुम्हाला F-35 देऊ. आता भारताचं नवीन धोरण काय आहे? पूर्वीसारखं फक्त घ्या असं नाही की तुम्ही ते आम्ही विमानं घेतो, आम्हाला टेक्नॉलॉजी द्या, त्याचा सोर्स कोड द्या आणि भारतामध्ये आम्ही त्याची निर्मिती करू. का तर जेव्हा आम्हाला गरज पडेल तेव्हा त्याचे स्पेअर पार्ट वगैरे तुमचे दिले जात नाही. जुना अनुभव आपल्याला आहे. त्याच्यामुळे पहिली अट मोदींची ही आज अमेरिकेला ती अट काही मान्य नाही, नाही का? कारण सोर्स कोड जर दिला तर त्या विमानावर जी आपल्याला मिसाईल बसवायची असतात त्याच्यामध्ये आपल्याला तो बदल करून करता येतात. अमेरिकेने तो सोर्स कोड द्यायचं नाकारलं. मग भारताने काय केलं तर रशियाला संपर्क केला. रशियाचे Su-57 जी विमानं आहेत ती F-35पेक्षा ॲडव्हान्स आहेत. ती विमानं तर रशियाने द्यायचं कबूल केलंच, पण त्याची निर्मिती, त्याचे सोर्स कोड निर्मितीचं तुम्हाला लायसन देण्याचं सुद्धा त्यांनी भारताला द्यायचं कबूल केलं. भारताने अमेरिकेची ऑफर नाकारली. आता त्याचा राग अमेरिकेला ट्रम्प महाराजांना येण्याचे म्हणजे येणार म्हणजे येणारच. मग हा राग काढायचा कसा? तर पाकिस्तानला पुढं काढ. मध्ये तुम्ही पाहिलं की त्यांनी भारताचे आंबे नाकारले, 3 ठिकाणी गेलेले विमानतळ आंबे नाकारले. काही नाही की भाई कागदपत्र दुरुस्त करून पुढच्या आम्हाला पाठवा, आत्ता आंबे स्वीकारतोय, साधी गोष्ट होती. पण त्यांनी जाणीवपूर्वक ते आंबे नाकारले ना, त्यांना अमेरिकेमध्येच आंब्यांना दफन करावं लागलं, भारतातल्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. पण अमेरिकेतल्या लोकांना पण आंबे मिळाले नाही ना. भारताने काय केलं, अमेरिकेला आंबे निर्यातच करणार. तिथल्या लोकांचा त्रास झाला, भारतीय व्यापाऱ्यांचं पण नुकसान झालं. त्याच्यामुळं दुसरा प्रश्न त्यांनी काय केला की व्हिसा, म्हणजे भारतीय विद्यार्थ्यांचा व्हिसा आम्ही देणार नाही. भारताचा जो आयात माल होतो अमेरिकेत त्याच्यावर आम्ही टेरिफ वाढवणार. मग ही काय मैत्राची लक्षणं आहेत का? नाही आहे. ही वरून गोड म्हणजे मुँह में राम बगल में छुरी अशा तो प्रकार आहे. तोंडावर पाकिस्तानला कितीही नावं अमेरिकेने ठेवली तरी पाकिस्तानला शस्त्र, पैसा, इतर मदत अमेरिका देत राहते. त्यामागे भारताला पुढं जाऊ न देणं, भारताचा विरोध असतानासुद्धा अमेरिकेने IMFकडून, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडून पाकिस्तानला मदत दिली. भारत पाकिस्तानात युद्ध झालं तर ते दोघात युद्ध होणार नाही. पाकिस्तानच्या पाठीमागं चीन, अमेरिका छुप्या रीतीने त्यांना मदत करत राहणार. आज पाकिस्तानमध्ये सगळी शस्त्रास्त्र ती सगळी चीनची आहेत.
ड्रोन तुर्कस्तानने दिले. F-16 विमानं अमेरिकेची आहेत. पाकिस्तानचं स्वतः काय आहे? काहीच नाही आहे. तिथं लोक सुई बनत नाही, पण हे लोक त्याला लढायला भाग पाडतात. पाकिस्तान कशाच्या जीवावर कारवाया करतो? तर या लोकांच्या तो आम्ही तुम्हाला ठीक आहे एक 10 अब्ज डॉलर मदत देतो, भारताला त्रास द्या, जा तिथं मुंबईवर हल्ला करा, दिल्लीवर हल्ला करा, नाही का. तर भारताचं नुकसान करणं, भारतातल्या आता तुम्ही मध्ये पाहिलं आयफोन कंपनी जी आहे अमेरिकेतली, तिला सरळ सरळ उघड धमकी दिली, तुम्ही भारतामध्ये प्रोडक्शन वाढवू नका, नाही तर आम्ही तुमच्यावर 25% टॅक्स जादा लावू. याचा अर्थ काय की भारतामध्ये तुम्ही धंदा वाढवायचा नाही. भारतातल्या काही कंपन्यांना त्यांनी बॅन केलं. हे मैत्रीचं लक्षण आहे का? मुळीच नाही. म्हणून चीनच्या विरोधात भारताची गरज भासेल म्हणून अमेरिका भारताला धरून आहे, पण त्याला भारताची प्रगती पाहवत नाही. म्हणजे आपण ज्याला छुपे रुस्तम म्हणतो, अस्तनीतले निखारे, तसा तो प्रकार अमेरिकेबाबतीमध्ये झालेला आहे. <clears throat> आता भारताची जी वागणूक आहे ती अमेरिकेला सहनच होत नाही. कारण आता भारताने काय केलं की अमेरिकेचं महत्त्व कमी केलं. ते डॉलर जे होतं, जगभर अमेरिकेचं डॉलर चालायचं. आता भारताने काय केलं की स्वतःचं रुपया चलन पुढं केलं. 30 देशांनी भारताबरोबर रुपयामध्ये व्यवहार करायचं ठरवलेलं आहे. अमेरिकेचे जे व्हिसा आणि मास्टर कार्ड येते, करोडो रुपये दररोज आपल्या भारतातून कमवायचे. मोदींनी रुपे कार्ड काढलं आणि त्याला शह दिला. त्या लोकांनी ट्रम्पकडे तक्रार केली की आमचं मोठं नुकसान मोदीमुळं झालेलं आहे. ब्रिक्स संघटना जी आहे त्या संघटनेसाठी डॉलरची देवाणघेवाण कमी करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मोदींविरुद्ध ट्रम्प अतिशय चिडलेले आहेत. भारत आपले ऐकत नाही, त्यांना ते योग्य वाटतं तेच करतात, आपल्याकडचे शस्त्रास्त्र घेत नाहीत. त्याच्यामुळं अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू झालेलं आहे. भारतात जोपर्यंत भक्कम नेतृत्व आहे तोपर्यंत आपण अमेरिकेच्या कारवायांना भीक घालत नाही. पण आपण हे कायम लक्षात ठेवायचं की अमेरिका हा भारताचा मित्र नाही, तर तो प्रतिस्पर्धी आहे, छुपा शत्रू आहे, त्याला आपली प्रगती पाहवत नाही. याच्या अगोदरचे अध्यक्ष असो, आत्ताचे अध्यक्ष गोड गोड बोलणारे असो, मित्र म्हणणारे असो, भारत पुढं येऊ नये, अमेरिकेला जशी चीनची भीती वाटते की चीनची इकॉनॉमी अमेरिकेला क्रॉस करून जाईल, चीन महासत्ता बनेल, तीच भीती आता त्यांना भारताबद्दल वाटेल की भारत महासत्ता जर बनली तर भारतातला रुपया सगळ्या जगभर चालेल, आपल्या डॉलरला कोण विचारणार नाही. तर अनेक कारणं आहेत, <clears throat> मी तुम्हाला काही कारणं समजून सांगितले. तर बातमी मागची बातमी म्हणजे काय की आपल्याला या बारीक सारीक गोष्टी लक्षात येत नाहीत, त्या तुम्हाला लक्षात आणून देण्यासाठी मी हा आज मांडणी केलेली आहे. तुम्हाला ती आवडली तर अवश्य तुमच्या कॉमेंट्समध्ये तुम्ही त्याचा उल्लेख करा. रामकृष्ण हरी.